काँग्रेस भवन येथे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार शशी थरूर यांचे सोशल मीडिया या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी युवक कॉग्रेसचे प्रदेशाध्यक्ष विश्वजित कदम यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली. शहजाद आणि तेहसीन पुनावाला यांचे फलक देखील काँग्रेस कार्यकर्त्यांकडून फाडण्यात आले. विश्वजित कदम यांचा फ्लेक्सवर फोटो न छापल्यानं कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. यामुळे काँग्रेस पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय.
काँग्रेस भवन येथे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार शशी थरूर यांचे सोशल मीडिया या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष विश्वजित कदम यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी करत राज्यसभेकरिता त्यांचा दावा या माध्यमातून दाखवला. तर शहजाद आणि तेहसीन पुनावाला यांचे फलक देखील काँग्रेस कार्यकर्त्यांकडून फाडण्यात आले. विश्वजित कदम यांचा फ्लेक्सवर फोटो न छापल्याने कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. यामुळे काँग्रेस पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. मागील दोन दिवसांपासून पुणे शहरात काँग्रेसच्या नेत्यांमध्ये काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार शशी थरूर यांच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर कोण कोण बसणार यावरून वाद सुरू होते. त्याचबरोबर पुढील महिन्यात राज्यसभेची निवडणूक होणार आहे. त्यामध्ये पुणे महापालिकेतील काँग्रेस पक्षाचे गटनेते अरविंद शिंदे यांचे नाव पुढे आल्याने काँग्रेस पक्षातील अंतर्गत वाद समोर येण्यास सुरुवात झाली आहे.
सांगण्यात आला का?
त्यांनी आता आपण ऐकलं, तुम्ही ऐकलं, मी ऐकलं की सोशल मीडियामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये आपण कमी पडलो आणि बी जे पी जास्त पुढे गेली असं त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं.
अ, दुसरं की या ठिकाणी घोषणाबाजी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली, तर त्याबद्दल काय की विश्वजित कदम यांचे समर्थक आणि तेहसीन पुनावाले यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी पाहायला मिळाली.
नाही, असं कुणाचे समर्थक असा विषय नाही आहे. काँग्रेस पक्षामध्ये काँग्रेस पक्ष हा फार मोठा पक्ष आहे, याची व्याप्ती मोठी आहे, जनसागर जनसागरच तो सागरच आहे. आता कुठेतरी भांड्याला भांडं लागतं, थोडासा आवाज होतो, म्हणून त्या भांड्याचं काही हे होत नाही. आपण पुन्हा ते आमचं काम काय, ती भांडी सगळी व्यवस्थित परत गोळा करायची आणि मांडणीवर ठेवायची.
बुजुर्ग आहात तुम्ही, अनुभवी आहात, फक्त पण ते अगदी.
आम्ही आमचं तेवढं काम आहे.
राज्यसभेकरता पुणे शहर आणि राज्यातील अनेक नेते मंडळी इच्छुक आहेत. मात्र काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष राहुल गांधी हे युवा कार्यकर्त्यांना यापुढील काळात संधी देणार आहेत असे पक्षांच्या नेत्यांकडून सांगण्यात आले. तसेच पुढील महिन्यात होणाऱ्या या राज्यसभेच्या जागेकरता इच्छुक नेत्यांची मते आणि सोशल मीडियावर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देण्यासाठी शशी थरूर यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर आज मंगळवारी कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी काँग्रेस भवनात कार्यकर्त्यांकडून तेहसीन आणि शहजाद पुनावाला यांचे फलक फाडण्यात आले. त्यांच्या फलकाचा कार्यकर्त्यांकडून निषेध देखील व्यक्त करण्यात आला. काँग्रेस भवन येथे शशी थरूर यांचे आगमन होताच विश्वजित कदम समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी करीत आगामी राज्यसभेकरता विश्वजित कदम हेच प्रमुख दावेदार असल्याचे त्यांनी दाखवून दिले.
प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, पुणे.